बोला थोडं. तुमचं नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
बोलू. का का? नाव जनाबाई आबूज.
हां, रोज येता की?
<laughs> हो.
रोज येता की?
रोज येते.
कोणत्या गावच्या तुम्ही?
जाणं.
हां, जालन्याच्या.
जाणं. हा.
बरं बरं. इथे चांगल्या रमल्या मग नांदेडला?
हो.
नांदेडला चांगल्या रमल्या. कृष्ण मंदिरात येतात रोज ना?
नांदेडला चांगला रमला.
हो, रोज.
रोजचं दर्शन घेतल्याशिवाय होत नाही, आहे की नाही?
हो.
तुमचं नाव काय ताई?
हो.
आ, नलिनी जाधव.
नलिनी जाधव, नलिनी जाधव.
तुम्ही पण रोज येता ना?
हा, आम्ही रोज येतो.
दोघी मैत्रिणी झाल्या तुम्ही. तुम्ही कुठल्या आहे?
मैत्रीण झाला जालना.
जालन्याच्याच आहे का?
हा, जालन्याचे आहे म्हणून मैत्रीण.
बरं बरं, म्हणूनच मैत्रिणी आहे बरं तुम्ही. हां, सकाळ संध्याकाळी येता का देव देवाला?
हा, नाही, सकाळी नाही येत,
संध्याकाळी येता,
मी येते
संध्याकाळी येते.
संध्याकाळी येता, संध्याकाळी येतात नाही
सकाळी, त्याने त्याला लांब
संध्याकाळी
का?
वाटते ना.
हां, तेच म्हणलं.
एखाद्या वाटलं पावसाचं नाही येत, नाही तर रोज येते.
हां हां, हो हो हो. कसं वाटतं इथं आल्यावर?
हो, खरी गोष्ट.
छान वाटते ना?
हो.
चांगलं वाटतं.
प्रसन्न वाटते मन, आहे की नाही?
हो, इतके पाय मोकळे करायला येते.
हो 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 हो, चांगले आहे ना, एकदम चांगले.
हो.
हा, चांगलं वाटते ना.
आणि मन रमते ना, मन
हा.
माझ्या आधी छान
रमते ना आपलं, आहे की नाही?
हो.
देवाच्या ठिकाणी दर्शन घेतलं म्हणजे, कृष्णाचं दर्शन घेतलं म्हणजे छान वाटते.
हो, खरी गोष्ट. हो.
हां, खूप छान.
हं.
तुमचा व्हिडिओ टाकते बरं का मी आता,
बरं बरं बरं, टाका
हा
यूट्यूबवर टाकते,
टाका.
बर.
आमच्या मॅडमच्या ह्याच्यावर मी जाईन मग.
यूट्यूबवर तुम्हाला दाखवते. हो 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 हो, सांगते मा मॅडमला सांगते. हां, बरं का.
हो मॅडम येतो.
हां, भरपूर बायका रोज येतात बरं का कृष्ण मंदिरात दर्शनाला मैत्रिणीनो. हां, रोजचं दर्शन होते. आता सध्या शारदा बसलेली आहे, त्यामुळे बायका भरपूर आहे इकडे. आणि नुकतंच नवरात्र झालं देवीचं. हां, मोठी देवी बसली होती इथे काबरानगरला.
ए ए मोबाईल घेऊन ये मोबाईल.
आणि ह्या ह्या मावशी तर रोज येतात बरं का, रोज दर्शनाला येतात अगदी.
हं. हो हो, रोज येते रोज.
हो. <laughs> भेटू मावशी परत. हा.